पूजा ताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि पूजाताई म्हणतात दादा परत चालू केली लाईव्ह. हो ताई, परत चालू लाईव्ह केली. ते कमेंट कसं व्यवस्थितशीर दिसत नव्हते, त्यामुळे दुसरे पर म्हणजे आडवी लाईव्ह चालू करायचे होते, पण ते लाईव्ह चालूच होईना गेली. त्यामुळे ही अशी गिसमीट लाईव्ह चालू केली. ह्या लाईव्हला कसं कमेंट म्हणजे वॉचिंग खूप असते, मात्र कसं होतं कमेंटमुळे डोळ्याला त्रास होतो, त्यामुळे दुसरी लाईव्ह चालू करायचा प्रयत्न केले, पण ते लाईव्ह चालू होईना झाले. त्यामुळे मग शेवटी आहे तीच लाईव्ह चालू केली ताई. ही जी लाईव्ह घेतो ना ही म्हणजे त्या त्या आत्ता जी लाईव्ह चालू आहे ना त्या लाईव्हला कमेंट दिसत नाहीत नीट, मात्र ह्या लाईव्हला कसं वॉचिंग खूप असते ताई.
वॉचिंग कधी कधी ह्याला दीडशे ते दोनशे वॉचिंग येते. फक्त त्या वॉचिंगची वाट पाहावी लागते, कारण ही जी लाईव्ह आहे ना ते shortfeed मध्ये जाते ताई. म्हणजे ज्या shortvideo पाहिले जातात ना त्यावेळेस ही लाईव्ह दिसते ताई. ही लाईव्ह आहे उभी लाईव्ह. आणि ह्यामध्ये कसं कमेंट नीट दिसत नाही, मात्र लाईव्हला वॉचिंग असल्यामुळं वॉच टाईम लगेच वाढतो. तर लाईव्ह थोड्या वेळेस चालू चालू आहे, तर सर्वांनी लाईव्हला या. लाईव्ह थोड्या वेळ चालू ठेवणार आहे. तर खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. तर सचिन दादा म्हणतात तीन नंबर लाईक केला आहे दादा, खूप खूप धन्यवाद. आणि सचिन दादा जेवण झालं का? सचिन दादा म्हणतात जेवण झालं का दादा? हो दादा, जेवण झालं माझं. आणि सचिन दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. लाईव्हमध्ये स्वागत आहे सचिन दादा आपलं. आणि सचिन दादा म्हणतात श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद सचिन दादा सपोर्टिंग कमेंटसाठी.
आणि सचिन दादा म्हणतात काय चाललंय अजून दादा? तर सचिन दादा लाईव्ह घेतोय चॅनल बघू मोनोटायझेशन मोनोटायझेशन व्हायचा प्रयत्न चालू आहे. मात्र कसं रोज वॉच टाईम कमी होत आहे वीस वीस घंटे, त्यामुळे कसं आता लाईव्ह जरा चालू ठेवावं लागेल जास्त वेळ. कमीत कमी दोन तीनदा तरी चालू दिवसात दोन तीन वेळेस तरी लाईव्ह घ्यावी लागेल, कारण वॉच टाईम एवढ्या मेहनतीने बनवला आहे आणि तो कमी कमी होत चाललेला आहे. तर खूप खूप धन्यवाद लाईव्हला सपोर्ट केला त्याबद्दल सचिन दादा. गुड नाईट सर्वांना.